नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत भाग एक. इयत्ता पहिली ते आठवीसाठी अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. शब्द जुळवा आणि अर्थपूर्ण वाक्य बनवा. तुम्हाला शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. बघा, या ठिकाणी तीन शब्द आहेत, फणस, उचल, रमण. तुम्हाला या तिन्ही शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. शब्द वाचा आणि अर्थपूर्ण वाक्य तयार करा. अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं, रमण फणस उचल. पुढचं वाक्य बघूया. या ठिकाणी तीन शब्द आहेत, रस, कमल आणि बनव. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे आणि लिहायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे कमल रस बनव. पुढचे शब्द बघूया, हरण, बग आणि रमण. तिन्ही शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं, रमण, हरण, बग. पुढचं बघूया वाक्य, फणस, बबन आणि बग. तीन शब्द आहेत, फणस, बबन आणि बग. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला तयार करून वाचन करायचं आहे. बघा, बबन, फणस, बग. बरोबर उत्तर आहे. पुढचे शब्द बघूया, अभय, कर आणि कसरत. अभय, कर, कसरत. तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अगदी अचूक वाक्य तुम्हाला तयार करायचं आहे. बरोबर उत्तर आहे अभय कसरत कर. पुढचे शब्द बघूया, कमल, बग आणि घर. तीन शब्द आहेत. तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. थोडं विचारपूर्वक तुम्हाला हे वाक्य तयार करायचं आहे. बरोबर उत्तर आहे कमल, घर, बग. पुढचे शब्द पाहूया, वजन, अजय आणि कर. अर्थपूर्ण वाक्य या तिन्ही शब्दापासून तुम्हाला तयार करायचे आहेत. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे.
अगदी बरोबर उत्तर आहे अजय वजन कर. पुढचे शब्द बघूया. फणस, बग आणि पवन. तुमची वेळ सुरू झालेली आहे आता. अर्थपूर्ण वाक्य तयार करून तुम्हाला वाचन करायचं आहे. बरोबर उत्तर आहे पवन, फणस, बग. पुढचे शब्द पाहूया. कर, नमन आणि तनय. तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी मजेशीर हा व्हिडिओ आहे. तनय नमन कर, तनय नमन कर. पुढचे शब्द पाहूया. दगड, भरत आणि उचल. अर्थपूर्ण शब्द तुम्हाला पाहून वाक्य तयार करायचे आहे. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. भरत दगड उचल. अगदी बरोबर उत्तर. पुढचे शब्द पाहूया. शरबत, मगन आणि कर. तीन शब्द आहे. या तिन्ही शब्दापासून तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी मागे पुढे शब्द तयार करून तुम्हाला वाक्य तयार करायचं आहे. बरोबर उत्तर आहे मगन, शरबत, कर. पुढचे शब्द पाहूया. पळ, लवकर आणि समर. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. कोणता अर्थपूर्ण वाक्य तयार होईल बघा या ठिकाणी. बरोबर उत्तर समर, लवकर, पळ. पुढचे शब्द पाहूया. बनव, गणपत आणि रस. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे गणपत, रस, बनव. पुढचे शब्द पाहूया. चढ, शरद आणि गड. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला तयार करायचं आहे, ओळखायचं आहे. अगदी बरोबर आहे शरद, गड, चढ. पुढचा शब्द पाहूया. कमल, बस आणि सरळ. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला ओळखायचं आहे. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण वाक्य ओळखून तुम्हाला वाचन करायचं आहे. अगदी बरोबर आहे कमल, सरळ, बस. पुढचे शब्द पाहूया. पळ, मदन आणि लवकर. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे.
अगदी विचारपूर्वक तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे मदन लवकर पळ. पुढचे शब्द बघूया. घर, बघ आणि रतन. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला तयार करायचं आहे आणि ओळखायचं आहे. बरोबर उत्तर आहे रतन, घर, बघ. पुढचे शब्द बघूया. पकड, समई आणि अजय. तुम्हाला अगदी पाच सेकंदाची वेळ आहे. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर द्यायचं आहे आणि अर्थपूर्ण शब्द ओळखायचा आहे. बरोबर उत्तर आहे अजय, समई, पकड. पुढचे शब्द पाहूया. चटई, छगन आणि उचल. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अगदी विचारपूर्वक तुम्हाला शब्दापासून वाक्य तयार करायचं आहे. छगन, चटई, उचल. बरोबर उत्तर आहे. पुढचे शब्द पाहूया. चल, अकबर आणि पटपट. तीन शब्द आहेत. तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. चल, अकबर आणि पटपट. बरोबर उत्तर आहे अकबर, पटपट, चल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.